सो हे काही स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे शिवजयंती, म्हणजे रात्री 12 वाजतापासून.
12 वाजता आहे सुरुवात.
सो आज आम्ही आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. इथं बघू शकता तुम्ही मागे. सो हे बघा, हे आपली सर्व गँग आलेली आहे पूर्ण. आता हे आपले सर्वांनी जय शिवराय. सो हे बघा, असे टी शर्ट मस्तपैकी छापलेले, रायगडकर सेवा प्रतिष्ठान.
रायगडकर सेवा प्रतिष्ठान.
सो हे बघा यांनी,
टी शर्टचा लेखा जोखा ठेवणारे आमचे राजेश पचारेच आहे.
हा तो
साहेब इकडे बघा जरा, ब्लॉग चालू आहे. हो साहेब, राजेश साहेब इकडे बघा. जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय. सो इथं बघू शकता आता तुम्ही की मस्तपैकी मूर्ती धुवायचं काम चालू आहे. सो आता तुम्हाला दाखवतो पुढे मी. सो हे बघा, इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी मूर्ती वॉश करतात हे सर्व, सेवे करतात हे. हे बघा, आज छोटा पण लागलाय मस्त कामाला. आपले महेंद्र साहेब, तुम्ही सर्व ब्लॉग मध्ये बघितलं असेल महेंद्र साहेबांना. <laughs> तो काय आपला आवी शेट पण लावलेला आपण कामाला व्हिडिओ शूटसाठी, रील बनवायची आवीला आपल्या. सो हे बघा, गर्दी बघू शकता, फुल एकदम मस्त गर्दी झालेली आता. तर आता मस्तपैकी म्हणजे हे येणार आहे, काय बोलतात आपले पुजारी येणार आहे. सो आपण मधला अभिषेक करून घेऊ.
नाही नाही, पुजारी आलेत आमचे, पण आता ते तयारी चालू आहे. तर थोड्या वेळातच पूजा करू. पूजेसाठी आम्ही तयार होऊन जाऊ. So let's see.
फुल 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 मजा येणार आहे. उद्या मला वाटतं आपलं बाईक रॅली पण आहे. सो कसं आपल्याला, मला माहीत नाही याला जमेल की नाही जमेल. सो आपण म्हणून मी रात्री आलेलो आहे. तर आता तुम्हाला दाखवतो पुढे मी. आता एकच आपलं शिवरात्री होती म्हणून कसं थोडी जास्ती रोड जास्ती घाण झालेला. सो आता सगळं क्लीन करून घेते, धूळ पण बसली होती जास्ती. आता बघू शकता कसे मस्तपैकी एकदम साफ बीफ करतात ते सगळे. मस्त ध्वज लावतात आता. तो आधी त्या ध्वज काढला, आता दुसरा ध्वज लावतात ते. जय शिवराय. सर्वजण सेवेत लागलेले बघू शकता तुम्ही. आता आपले पुजारी पण आले, बघू शकता मस्तपैकी आपला पूजेचं सामान हे रेडी करतात ते.
Chhatrapati Shivaji Maharaj.
हो, आणलीच नाही आपण नवीन लाईट. नाही, याच्यामध्ये काय होऊ शकतं? नाही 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 होत.
तो आता हे बघा, पुजारी पण आलेले मस्तपैकी. सो आता पूजा बिजा होणार आहे. म्हणजे वाघ साहेब, प्रोग्राम काय पुढे अजून?
आता 12च्या दरम्यान महाराजांचा राज्याभिषेक होणार आहे. त्यानंतर महाराजांनी आरती करून मग ते कार्यक्रम संपवणार.
ओके. आणि उद्या रॅली?
उद्या ते सकाळी. हा, उद्या रॅलीचं मग ते नंतर कळवतो मी.
ओके.
उद्या 19 फेब्रुवारी आपल्या कर्तव्याचा दिवस आहे, सगळ्यांना माहीतच आहे. दरवर्षी गेल्या काही वर्षापासून उल्हासनगरचे शिवभक्त मिळून एक बाईक रॅलीचं नियोजन करतो. बाईक रॅली नेताजी चौक पासून सुरू होते ते दुर्गाडी किल्ला. सध्या दुर्गाडी किल्ल्यावर आपल्याला जायला, बाईक रॅली घेऊन जायला परमिशन नाहीये, असं आपण जाऊन दर्शन घेऊ शकतो. पण एक ना एक दिवस आपल्याला रॅली किल्ल्यावर घेऊन जायची आहे. पण दरवर्षी सकाळी 8:30 वाजता बाईक रॅली चालू होते. नेताजी चौक 5 नंबर माहिती आहे तुम्हाला, तिथून ते थेट गणेश घाट. याच्यात कोणताही राजकीय पक्ष नाहीये, कोणीही नाहीये, फक्त उल्हासनगरचे शिवभक्त असणार आहेत. तर आपण सगळ्यांनी आवर्जून यायचंय, घरातल्या महिलांना, लहान मुलांना सगळ्यांना घेऊन यायचंय, कारण हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या जवळच्या गडावर जिथे महाराजांनी आरमार सुरू केलं तिथे सर्वांनी हजर राहायचंय. तर उद्या सकाळी ज्यांना शक्य होईल त्यांनी सगळ्यांनी 8:30 वाजता नेताजी चौकात जमायचंय. ठीक आहे. महिलांना फेटे वगैरे सगळे असणार आहेत तिथे आणि चहा नाश्त्याचा कार्यक्रम सुद्धा असणार आहे. तिकडे पोचल्यावर पाण्यात घालायचा कार्यक्रम असणार आहे. पाण्यात झाल्यावर नाश्ता पाणी करून आपण निघणार आहे. फक्त 2 ते 2.5 तासाचा कार्यक्रम असणार आहे. तर सकाळी प्रत्येकजण आपला थोडा थोडा वेळ नक्कीच देऊ शकतो. तर उद्या सकाळी याल ना सर्व? नक्की? नेताजी चौक 4 नंबर, तिथून तेथे दुर्गाडी. ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. उद्या इथे आम्ही सगळे तुम्हाला तिथे भेटू. दिनेशजी असतील, आम्ही असतील, वर असणारे सगळे मंडळी तुम्हाला उद्या भेटतील. नसल्यास ज्यांना शंका असेल माझा नंबर नोट करून घ्या, भेटा. दिनेशजींचा नंबर नोट करा, भेटा. सगळ्यांनी तो मेसेज जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा आणि उद्या सगळ्यांनी हजर राहा. ठीक आहे. जय शिवराय.
देवताभ्यो नमो नमः. श्री महादेवताभ्यो नमो नमः. कळशाला नमस्कार करायचा. नमस्कार नमस्कार श्री महादेवता. त्या कळशाला परत एक फुल घे हातामध्ये, तू पण एक फुल घे, तू पण एक घे. त्याला हळदी कुंकू अक्षर लावायच्या, कळशापुढे ठेवून द्यायच्या. हरिंद्रम कुंकुम द्रव्यम समर्पयामी. श्री महादेवताभ्यो नमो नमः. वरुण देवताभ्यो नमो नमः. परत एक फुल घ्यायचं. श्री महादेवता हळदी कुंकू अक्षर. सिंधू सरस्वती जमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्र यत्रवती महासुर.
ख्यातः गया गंडकी पूर्णः पुण्यजलः समुद्र सहितः कुर्वन्तु सर्व मम शुभ मंगलम. श्रीर्मन्महादेवताभ्यो नमो नमः.
तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज के.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले, देशद्रोही तितके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावतील भट्टे, यथार्थी संशयच नाही, देवमस्तकी धरावा, भूमाता जे तुझ हा केला, करुणारव बेदुनी तवर आणि का केला. जय देव जय देव जय जय शिवराया, या अरण्य शरण आर्या ताराया. श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दुनी श्री रघुवर संरक्षी, ते पूता भूमाता म्लेंछाही चढता, तुझ विण शिवराया तिस कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरण आर्या तारा.
असे कदम वज्रजुडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता वीरमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र परंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा. क्षत्रिय कुलावतंस रणधुरंधर सर्जा स्वराज्य रक्षक धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती संभाजी महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर.
एकदा सांगतो, उद्या सकाळी बाईक रॅली आहे उल्हासनगर ते दुर्गाडी किल्ला. आपल्यापैकी प्रत्येक जण हजर राहणार आहे. ठीक आहे. उद्या सकाळी 8:30 वाजता नेताजी चौक, उल्हासनगर 4. ठीक आहे, सगळेजण येणार ना? छत्रपती शिवाजी महाराज की. आणि दर रविवारी सकाळी 7 वाजता इकडे महाराजांची सेवा करायला प्रत्येकाने यायचंय. एक किमान सवय आपल्या स्वतःला, आपल्या पुढच्या पिढीला, लहान मुलांना लावायची आहे. आपण येणार, आपली कृती लहान मुलं करणार. त्यामुळे सगळ्यांनी दर रविवारी सकाळी 7 वाजता आठवणीने यायचंय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्त रक्त भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
Chatrapati shivaji maharaj की. आणि घरी जाताना प्रत्येकाने शांततेने जायचंय, दुसऱ्यांना त्रास होईल असं करायचं नाहीये. आपली वर्तणूक महाराजांच्या आदर्शाचीच असली पाहिजे. शुभरात्री.
तर आपल्या आज खंडागळे साहेबांचा बर्थडे, तर पार्टी बिर्टी झाली पाहिजे भाय. पुढच्या रविवारी पार्टी भेटणार आहे का? हा, सर्वजण सेवेला या.
सर्वजण आठवणीने सेवेला या.
हा, बोल बोल.
आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी असा कार्यक्रम केला जातो शिवजयंतीला आणि दर रविवारी सकाळी 7 वाजता महाराजांची पूजा आणि सेवा करण्यात. जय शिवराय.
जय शिवराय. तर भेटूया आपण आता नेक्स्ट Vlog मध्ये. तर टिल then आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि काय करा, सबस्क्राईब करा.